दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, परंतु ती नेमकी कोणत्या खात्यावरती गेली, ते अनुदान नेमकं किती गेलं, मित्रांनो हे आता आपल्या मोबाईलच्या माध्यमातूनच चेक करता येणार आहे. ते नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं संपूर्ण माहिती सांगतो, पण त्या अगोदर फॉलो करायला विसरू नका. तर यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला गुगलवरती जाऊन Tricks Marathi डॉट कॉम असं सर्च करायचं. एक नंबरलाच आपली वेबसाईट दिसेल. तर मित्रांनो एक नंबरला जी ही पोस्ट दिसत आहे तर यावरती क्लिक करायचंय, खाली स्क्रॉल करायचंय आणि हे चेक करण्यासाठी येथे क्लिक करा. हे जे लाल कलरचं टेक्स्ट आहे तर यावरती क्लिक करायचंय. त्यानंतर हे एक दुसऱ्या वेबसाईटवरती रिडायरेक्ट करेल आणि या ठिकाणी एंटर व्ही के नंबर याच्या जागी तुम्ही जे सीएससी सेंटरवरती जाऊन आपल्या दुष्काळ अनुदानाची केवायसी केली होती तर त्या पावतीवर जो व्ही के नंबर असतो तर तोच व्ही के नंबर तुम्हाला त्या ठिकाणी एंटर करायचा आहे. एंटर केल्याच्या नंतर सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचंय. सबमिट ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचं अनुदान किती होतं, ते नेमकं किती तारखेला तुमच्या खात्यावरती जमा झालं, ती बँक कोणती होती व तिचा अकाउंट नंबर किती होता, मित्रांनो पूर्णपणे माहिती तुम्हाला मिळेल आणि त्यामुळेच तुमचं अतिवृष्टीचं अनुदान नेमकं कोणत्या खात्यात गेलं हे तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने चेक करता येईल. बाकी मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगून अशाच व्हिडिओसाठी नक्की फॉलो करा.